जेव्हा इतिहास सांगतो, तेव्हा सह्याद्रीचे किल्ले बोलू लागतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक अत्यंत महत्त्वाचं युद्ध जिथं झालं, असा एक किल्ला जो सह्याद्रीच्या उंच कड्यांमध्ये आजही अभिमानानं उभा आहे, तो म्हणजे साल्हेर किल्ला. बहुतांश लोकांना या किल्ल्याचा इतिहास माहीत नाही, पण येथे मराठा आणि मुघलांमध्ये थेट समरभूमीवर झालेलं युद्ध हे मराठ्यांचं महान सैनिकी यश होतं. साल्हेर किल्ला नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात वसलेला आहे. तो महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात उंच किल्ला आहे. त्याची उंची सुमारे पाच हजार एकशे एकाहत्तर फूट इतकी आहे. हा किल्ला महाराष्ट्र आणि गुजरात सीमेलगत असलेल्या प्राचीन काळी व्यापार मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. साल्हेर हे फक्त किल्ल्याचं नाव नाही, तर मराठा साम्राज्याच्या शौर्यगाथेचा एक अभिमानास्पद अध्याय आहे. इसवी सन सोळाशे बहात्तर मध्ये साल्हेरच्या पायथ्याशी मराठा व मुघल यांच्यात मोठं युद्ध झालं. ही मराठ्यांनी जिंकलेली पहिली थेट मैदानी लढाई होती, जी आजही इतिहासात साल्हेरचं युद्ध म्हणून प्रसिद्ध आहे. या युद्धात सनसेपाटी, युद्धनीती आणि तलवारबाजीचे उच्चतम शौर्य प्रदर्शन झालं. महाराजांच्या फौजेत सरदार मोरो त्र्यंबक पिंगळे, प्रल्हाद निराजी, कृष्णाजी अनंत सुभेदार असे महत्त्वाचे सेनानी होते. या विजयानंतर शिवाजी महाराजांच्या साम्राज्याचं पश्चिमेकडून उत्तर भागाकडे उघडं दार उघडलं. साल्हेर किल्ला खूप मोठ्या परिसरात पसरलेला आहे. जवळपास तीन ते चार किलोमीटरचा चढ आहे. किल्ल्यावर चढताना दिसणारी अगम्य दरी, निसर्गरम्य पठारे, पाण्याची टाकी आणि भक्कम तटबंदी मन मोहून टाकते. किल्ल्यावर एक जुने हनुमान मंदिर, गुप्त मार्ग आणि जुन्या वस्त्यांचे अवशेष आजही पाहायला मिळतात. किल्ल्यावरून सालोटा, मुल्हेर आणि इतर बागलाण परिसरातील गडसदृश डोंगर रांगा दिसतात. साल्हेर ट्रेक हा तसा मध्यम ते कठीण स्वरूपाचा आहे. सुरुवात वाघांब्रे आणि माहुली गावातून होते. चढाईसाठी सुमारे चार ते पाच तास लागतात. ट्रेकिंगसाठी उन्हाळा टाळावा. हिवाळा आणि पोस्ट मान्सून सीझनमध्ये निसर्ग आणि वातावरण अफलातून असतं. किल्ल्यावरून दिसणारे सूर्योदय आणि सूर्यास्त, खालचं धुक्याचं साम्राज्य आणि बागलाणच्या घनदाट जंगलाचं विहंगम दृश्य भन्नाट असतं. साल्हेर किल्ल्याच्या आसपासची ठिकाणं म्हणजे सालोटा किल्ला, मुल्हेर किल्ला, हरणबारी धरण, सातमाळ रांग, बागलाणची दुर्गशृंखला असे अनेक ठिकाणी येथे पाहायला मिळतात. साल्हेर हा किल्ला म्हणजे मुघलांविरुद्ध मराठ्यांनी थेट मैदानात लढून जिंकलेलं एक मोठं यश. आजही या किल्ल्यावर उभं राहिलं की मन गर्वाने भरून येतं. हा किल्ला केवळ एक ट्रेक नाही, तर इतिहासाची साक्ष आहे, महाराजांच्या रणनीतीचा आणि मराठ्यांच्या असामान्य धैर्याचा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.